चला सासूबाई झोपल्यात तर सामान लावून घेते सगळं, जरा आवरून घेते आता पटकन झोपल्यात.
अगं माय गे, हे काय आहे आणि किती वर्षाचं सामान भरलीस तू सुनबाई?
उठलो का सासूबाई?
आता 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 एवढं राहते होय हे? ही का पद्धत आहे का ग माय? एवढं सामान राहतंय. आता देवा, लईच बक्कळ आहे माय ही तर. किती वर्षाचा आहे?
एकच महिन्याचा आहे हो सासूबाई.
फक्त एका महिन्याचं एवढं राहते होय मायो? लई हाय ग माय, लईच हाय. काय सुनबाई, ती काय घासलं? हा,
त्याला पिझ्झा म्हणतात हो सासूबाई.
पिझ्झा? अगो माय गे, असलं राहते होय. आणि ही चिटरनं चिटरनं काय आणलीस? कशाचे पाकिट आहे तर हे असले टमाटेच आहेत ना ह्याच्यावर तर नुसते.
त्या पिझ्झाचं स्टाफिंग आणि सॉस ते सगळे आहेत हो पाकिट.
माय, ह्याला पिझ्झा खायचं राहते म्हणून असलं आणून गो माय माय दुनियाचा खर्चा करते आज. आमची जिंदगी सगळे पोटाला चिमटा काटून काटूनच गेले माय. एवढा खर्चा दुनियाचा खर्चाय. ती पिझ्झा टिझ्झा म्हणून काय की मला तर असलं जरा सुद्धा आवडत नाही बघ. दन दन रोट्या बडवावं, वरण घालावं, मधी वरण रोटी कुस्करावं, नवरा बायको लेकरं खावं, असलं राहते होय. कामाचं ना धामाचं. आणि कसला राहते गो माया पिझ्झा असला, मला तर जरा सुद्धा पटत नाही बघ. आणि ह्याच्या संग एवढंच राहते का? लय बकळ आहे ग माया, असलं कुठं राहते काही. बरं राहू दे आता, आणलीस तर आणलीस. आणि मग संध्याकाळी करणारीस का? जरा केलीस तर मला बी दोन चिटरणे दे, मग बघते कसला राहते ती पिझ्झा. मला पटत नाही. परत आणला हो तुम्ही सगळे खावला म्हणून खायचं माय का राहते की का नाही की ग माय.
No, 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 no.
हा असला पिझ्झा पिझ्झा. आणि ही का आहे ग असलं?
त्याला न्यूडल म्हणतात हो सासूबाई, चायनीज नूडल.
न्यूड हा निड म्हणा का टिड म्हणा?
Noodles noodles.
Noodles होय. हा मला येत नाही ग माहित असलं निड्डल का फिड्डल म्हणायला काय बी. आणि ह्याच्यावर तर नुसते शिंगुळ्या शिंगुळ्या दिसल्या येतात की सगळ्या शिंगुळ्या थैता येड्या आणि वाकड्या. हम्म, आपल्या इकडं शेवाया, मी किती शेवाया केल्या माहिती आहे का? चार पायलीच्या शेवाया केल्या. तुला बी आणलं की पाहिली बरं तसलं शेवाया खा उकडून का असलं निडल का ठिड्डल का निड म्हणून माय. मला तर जरा सुद्धा पटत नाही बघा असलं निड्डल फिड्डल म्हण. आता जाऊ दे, आणलीस तर आणलीस, काय माय ग तुमचं चवच नाही ग बाय त्या खाण्याला. मग कवा करणारीस ही?
पोरं बाहेर गेल्या सासूबाई, ते नेल्यास करते. हां.
होय, पोरवाला पोरवाला केल्यास मला उग जरासं एवढंस दे, एवढंस वाटीत उग एवढं पाहिजे. मग बघते कसं राहतंय गेल्यास का त्या गुड्याच्या बापाला सांगाय ते हो का सुनबाई किती दुनियाचा खर्चा करते नवरा बायको मिळून गो my. निड्ड का फिड्ड आणली होती तसलं मी शिंगुळ्या तसल्या खाल्ले ग माय, येड्या वाकड्या आळ्या असल्या मी दिसल्या आता एवढ्या मोठ्या. मी बघते ग माय. हम्म आणि ही डबड कशाचं आहे? आणि लिंबू बी दिसलाले ग ह्याच्यावर. हे बघ.
भांड्याचं साबण आहे सासूबाई.
आता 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 भांडे घासाय असलो राहतोय हो. अगो मागे असलो भांडे घासतात ह्याच्यानं. माय, भांडे ह्याच्यानं घासता तुम्ही. आमच्या इकडं तर दन दन एवढी राख घ्यायचं, एवढा निरमा वतायचं, गस गस भांडे घासायचं त्या राखनं. असं पांढरे शिप्पट निघतात भांडे, असं देखणे देखणे निघतात. असलं बाई मला आमच्या इकडं कवाच नाही. अगो my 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 my.
No, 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 no.
आणि ही काय घासलं, लयच निळा रंग आहे बघ ह्याचा. पोरग बी आहे बघ, बिस्कुट दिसलाले.
पतंजलीचे बिस्किट आहेत सासूबाई, रामदेव बाबाचे बिस्किट आहेत.
हा, त्या रामदेव बाबाचं आहे पतंजली. अगं मागे त्यांना बिस्किटात बी आले का काय? टांगडेवारी करते ती. झालं झालं, आता बिस्किटात बी आले होय. अगो माय, आणि ते अंग मुरगळायचं बंद केलं का त्यांना आता? होय, बिस्किट आम्ही खात नाही बिस्किट फिस्किट. आम्हाला जरा सुद्धा पटत नाही असलं बिस्किट आणि फिस्किट. उगा चहा करायचं, फुर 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 वडायचं आणि प्यायचं आणि बसायचं निवांत. आणि पुन्हा
तुमच्या लोकालाच लागतात बिस्किट.
होय, आमच्या पोराला बरं येऊन आता शिट्टीत बिस्किट आणि फिस्किट का वाढलं तेव्हा तर दूध रोटीन पिटलेलं का वाटायचं. आता बिस्किट म्हण का वाढली त्याला.
उद्या सकाळी देते हो सासूबाई.
बरं बरं, उद्या सकाळी केलीस का? मला पटत नाही. चारच बिस्किट दे, कसले राहत्यात बघते जरा असलं म्हण. ते रामदेव बाबाचं आहे म्हणलं की माय, त्यानं तर का अंग मुरगुडतंय, टिंगडीवारी करते, हातापायवारी करते, सगळं करून आता बिस्किटात बी आले गो माय. नवलच आहे गो माय आता माय, लयच नवल आहे गो माय. हम्म. आणि ही कोशाची पाकिट आहे एवढे? अगं माझे तीन चार पाकिट दिसतात गो माय. हो काय हे बघ काय. आणि काय ग?
तेलाचे पाकिट आहे हो सासूबाई, तेल आहे ती.
तेल होय एवढे चार चार पाकिट. कशाला एवढे चार चार पाकिट?
भाजीला लागते की स्वयंपाकाला तेल सासूबाई.
अग चार थेंब टाकायचं राहते भाजीला तेल. तू का पितीस का काय तेल रोज गिलासात घालून घालून? उगं चार थेंब टाकायचं आणि भाजी हलवायचं, खमंग तडका, जरा लसूण जिरे मोहरी टाकलं की एक नंबर भाजी होत्या. कसली चांगली होत्या. ही चार गुड्याच्या बापाला कसला स्वयंपाक करते हो मी बिना तेलाचा थोरा. तू का पितीस का?
कधी आधी मध्ये तळण मळण करते सासूबाई.
तळण मळण चांगलं नसते ग तसलं. तळण का फळण खायचं नसतंय तसलं तळण आणि मळण म्हण. दुनियाचं तेल महागलंय म्हण. केवढ्याला आणलीस ही?
दीडशे रुपयाचं एक पाकिट आहे.
माय, लईच महाग आहे माय. हम्म. आणि काय करणार तळण आता? बरं जाऊ दे, आणलीस तर आणलीस. मला तर तळ्याला जरा सुद्धा आवडत नाही, तुला सांगते मी. मला खाऊच वाटत नाही तळ्याला, कोस तरच होते ग मग पोटात गुप्प धरल्याने होते असं.
No, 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 no. भजी करावं म्हणाल ते सासूबाई.
भजे होय. हा, तू केलीस का? उग पाच सात दे मला भजे, बघ दे कसलं राहते शिटीतल्या तेलाचे भजे. आम्ही तर घाण्याचं खाता माय तेल उडाले. पंधरा किलो वीस किलोची कॅन्ड भरून आणतो, घाण्याचं खाता. मी बघते की आता कसलं राहते तेल, आता जरा बघतेच. चारच भजे दे, मला लई आवडत नाही लई खात नाही ग माय, मला जमतच नाही. उगाच चारच आणि झणझणीत कर मस्त एकदम. त्या हॉटेलात कसं बरं, नाहीतर मला पटत नाही, जरा सुद्धा पटत नाही ग माय. ही काय आहे?
साबण आहेत सासूबाई कपड्याचे.
कपड्याचं. अगो मागे लय काय काय निघाले गो मासल्या साबणाच्या वड्या. आम्ही तर नदीला जात होतो धुणं धुवायला, एवढा निरमा टाकायचं, भिजवायचं दोन घंटे धुणं, दण दण आपटायचं, लगे खळलं म्हणे निघतंय. कशाला साबण पाहिजे असले साबण का फिबन कशाला पाहिजे? दण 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 आपटायचं, जरा मनगटानं जोर लावायचं त्या कपड्याला, लगेच निघतंय.
हो.
हम्म मागे आणि हे काय
अंगाची साबण आहेत सासूबाई.
अंगाचे? अगं तू येडी आहेस का? अंगाला साबण लावायचं राहते, खळ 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 पाण्याने धुवून काढायचं सगळं अंग. आणि तुला सांगते, कडपीठ घ्यायचं जरा, त्या कडपिठात जरा दही नाही तर दूध टाकायचं आणि असं तोंडाला लावायचं, असं मुलायम होते कडपिठानं. तुला सांगते, तोंड लय म्हणजे लय बेस्ट होते, लय भारी. मला तर साबण जरा सुद्धा पटत नाही, मी हवडी गुरी हाव, कडपीठ लावते रोज, तुला कळतंय का? असलं काय ह्याला पैसे वगैरे फालतू मध्ये पैसे घालता तुम्ही ह्याला, असलं घालत जाऊ नका पैसे का पैसे, नाहीतर काय ग माय, तुम्हाला लईच नाद आहे असलं काय बी करायचा. हम्म थोडा राहू द्या ग माय, नाहीतर काय माय. बाई शरणातच करले याच्यावर.
नमस्कार म्हणतात त्याला, अगरबत्ती आहे.
नमस्कार. ओढी चमकी धमकीची राहते होय उदबत्ती. अगो माय गे, लय चमकी धमकीची आहे गो माय. वास येत असेल की ह्याचा?
हम्म, लय छान वास येते.
हत्ती आहे त्याच्यावर, हत्ती. अगो माय, हा मित्र उदबत्ती का तसल्या काळ्याच्या आमच्या टायमाला काळ्या लय वास येत होता, लय शेंट येतात त्या काळ्या उदबत्त्याचा. ती दहाच रुपयाला मिळतात आहे. कवड्याला आणलीस?
पंच्याहत्तर रुपयाचे सासूबाई.
अगो माय, पंच्याहत्तर रुपयाचं आहे हो. एवढं महाग उदबत्ती देवाला म्हण आई कुठं जायला पाहिजे देवाला एवढं महाग लावून देवाला. मनी भाव देवा भोळा भाव म्हणायचं, मनी भाव म्हणायचं, भोळा भाव देवाला पाया पडायचं उगून. एवढं भारीच्या उदबत्त्या काय म्हणत नाही देव, लाव म्हणत नाही, कर म्हणत नाही, उगा आपले चोचले ती. हा नाही तर काय. हे काय ग असलं?
रोलिंग पेपर म्हणत्या, चपाती रोटी त्याच्यात मस्त राहते मऊ.
आ चांदीचं पाकिट ही आहे होय, चांदीचं आहे ह्याच्यात तू चांदीमध्ये देता हो गुंडाळून. आता माय काय मऊ राहतय. अग हा येडे आहेस, तुला तर अक्कल नाही कुठं नाही, त्या पोराला तर नाही बरं, तुला सुद्धा जरा सुद्धा अक्कल नाही येडे. ह्याच्यामध्ये कशाला कॉटनची लोंगी बनेल काय तर पाडायचं चांगलं असं, नाही तर का दस्त्या घ्यायचं, त्याच्यात ते तुला सुती दस्त्या राहतात, त्याच्यात रोट्या बांधायचं, हे करायचं, चटणी ठेवायचं, मस्त बांधून द्यायचं. कसलं भारी लागतंय. आम्ही रानात तसंच बांधून नेतो की माय, लई चांगलं लागतंय खायला तर लई बेस्ट. आणि ह्याला कशाला पैसे घालायचं असल्याला, काय बी करता हो माय तुम्ही हे दुनियाचं हे काय. हा शेंगदाणे बरं झालं माय, एकादशी दुप्पट खाशी शेंगदाणे लागते तो आणलीच बरं केलीस.
आणि हे काय ग? लाया.
चुरमुरे म्हणतात त्याला सासूबाई, चुरमुरे.
चुरमुरे. आम्ही लाया म्हणताव लाया. केवढ्याला आहे ही?
साठ रुपयाला आहे सासूबाई, साठ रुपयाला.
मो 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 साठ रुपयाला. आणि काय गो ह्याच्यात साठ रुपयाला? आई इडी आहेस तू, मला म्हणावं काय ना आत्या लाया घेऊन या म्हणून.
Uh-oh.
मी येऊ दुनियाच्या लाया आणले असते, चार पाच पायले आणले असते लाया. सोयाबीनच्या मात्र्यावर देते का गावाकडे लाया? ह्याला पैसे साठ साठ रुपये घालायची का गरज आहे? मात्र एवढं दुनियाचं घरात सोयाबीनच्या मात्र्यावर, हरभऱ्याच्या मात्र्यावर, दारावर येते तर लाया दारावर. इडी बाई, असं कशाला बी पैसा घालत जाऊ ना. हे माय का करावं गो माय. आम्ही म्हणजे पोट काटू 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 पैसा गोळा केलेला लेकरासाठी. आणि हिने म्हणजे इथं शिट्टीत येऊन का नुसता उदळा मादळा त्या पैशाचा लय उदळा धिंगाणा करत्यात ग माय. ही मला तर पटनाच ग माय, असलं पटनाच. बरं आणलीस तर आणलीस, राहू दे. ह्याचा का आता तुला पाऊस लागला बरोबर बरोबर. मला आवडत नाही तेवढं काय चिवडा फिवडा. बरं का तू केलीस तर का जरा चिवडा प्लेटभर दे बरं मला चांगला कर बरं. आता उठ बरं, जा कांदा बिंदा चिर जरा लसूण सोल आणि बघू कसलं राहते शिटीच्या चुरमुऱ्याचं. बघू की चुरमुरे म्हणालीस की बघते ना, खाऊन बघते चिवडा कसला राहते. हं जरा कर एवढासा कर हा जरा कर. आणि उरला तर बांधून ठेवू द्या बी थोड्या जरा. मला आवडत नाही बरं गं म्हणाली मी मग. हा चल. बाटली काय ज्यूस आहे होय ग? हा ज्यूस आणलीस प्यायला? आता अगं फुलाच आहे ग, फुलं दिसल्यात पांढरी पांढरी वरी त्या ज्यूसला.
फरशी पुसायचं फिनेल आहे सासूबाई, फिनेल म्हणतात त्याला.
अगो माय मामा मामा माय. आणि फरशी पुसायला एवढी बाटली, एवढी फरशीसाठी होई. आता माय काय करीत निघालं. अगं दुनियाचा खर्चा करता कशाला बी. फरशीला असली बाटली राहते होय. फरशीला बकेट भरून पाणी घ्यायचं, जरा मिठाची चुटकी टाकायचं, जरा माशा लय बसाय तर जरा राखेल टाकायचं त्या पाण्यात आणि फरशी पुसून घ्यायचं. सगळी सगळी फरशी असं चकाचक निघताय. एकदा का ओल्या कपड्यांना पुसायचं आणि एकदा का कोरड्या कपड्यानं पुसायचं. कळतच नाही तुला जरा सुद्धा.
Uh-oh.
उग दुनियाचा पैसा घालतात गो माय कशाला बी असलं म्हण. फरशीला राहते म्हण एवढी बाटली हिरवी गार आहे गो माय. आणि किती दिकनी तर दिलंय ज्यूस वणी वाटला ग माय. मला ज्यूसच आहे काय की वाटलं प्यायला, मला आणलीस काय की वाटलं ज्यूस. असलं माय असलं का म्हणतात ह्याला?
फिनेल म्हणतात, फिनेल.
फुलं फुलं जाऊ दे, फुलं फुलं हा असलं ग माय, हीच फुलं फुलं नाही ग माय. की काय ग पिवळं जरा दिसलं आलंय मधी, वाजू बी आलंय बघ. अगं माय गे, अगं वरी टमाटर दाखवले लय, काय काय दाखवले गो वरी, दोन पानं बी आहेत आणि मिरचू बी दिसला लय, मसाला बी दिसला लय. काय
मॅगी म्हणतात सासूबाई, मॅगी.
काय मनी मनी? अगं आपल्या गावात आहे की एक मनी.
काय मॅगी असली होय मॅगी का ठुगी? अगो मॅगी कसली राहते? इडे तू असले मॅगी बिगी दे जाऊन का लेकराला काय बी काय दूध रोटी कुस करून वरण भात चपाती भाजी रोटी ते ना असलं द्यायचं तर कुसलं मॅगी ठुगी म्हण तुमच्याला तर लई नाद आहे ग माय. असलं कायचा काय बी उग पैशाचं वाटोळ करता ग माय तुम्ही. कवा करतेशी?
लेकरं शाळेतून आले की करते सासूबाई.
शाळेतून आल्यास? बर बर, मग तू शाळेतून आल्यास केलीस का? तुला सांगते मी, तू शाळेतून आल्यास कर बर का.
No, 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 no.
मला बी दोन चमचे, दोनच चमचे मी खात नसते बघा, असलं मला पटना काय बी. बरं उगाच बघावं म्हणलं कसलं राहते मॅगी ठुगी काय ती बघावं जरा टेस्ट बघावं कसली राहते म्हणून म्हणाले. गेल्यास का? बुड्याच्या बापाला सांगते की लय काय काय तसलं आणली होती काय माय सामान कुठं की डी मार्ट फी मार्टला गेलती म्हणून तेवढं दुनियाचं सामान आणली होती म्हणून सांगते मी. मला कर असलं पटत नाही बरं उगाच जरा असं वडून असं वडून बघते ती आडटायची ते वडायची तीच का. हो मी बी असं चमच्यानं वडून बघते ग माय कसली राहते मॅगी. हम्म भरून ठेवा आता सगळं सामान. होय ग माय दुनियाचा.
सासूबाई लवकर गावाला गेल्या तर बरं होईल. लय कंटाळा आला बापरे, सासूबाईचा लय कंटाळा.